नमस्कार, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमचं smart preschool education या चॅनलवर स्वागत करते. दिनांक 19 डिसेंबर 2023ला मंत्रिमंडळामध्ये एक मोठा निर्णय झाला आहे आणि तो आहे मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन. याबाबतीत राज्यातील 13,011 मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन करून अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यास मान्यता. निर्णय जो घेतला आहे त्याचे फायदे काय आहे ते बघूया आपण. राज्यातील 13,000 मिनी अंगणवाड्याचे श्रेणीवर्धन 13,011 अंगणवाडी मदतनीसमध्ये नव्याने होणार. राज्यातील अंगणवाडी सेविकांसाठी राज्य सरकारने गुड न्यूज दिली आहे. राज्यातील 13,000हून अधिक मिनी अंगणवाड्यांच्या श्रेणीवर्धन करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. आता सध्या महाराष्ट्र राज्यात 13,000 मिनी अंगणवाड्या आहेत आणि त्या मिनी अंगणवाडी सेविकांची बरेच दिवसाची आपण मोर्चाद्वारे मागणी केली सरकारला की मिनी अंगणवाडींचं रूपांतर आपल्या मोठ्या अंगणवाडीत व्हावं. त्या बाबतीत हा निर्णय आहे. श्रेणीवर्धन म्हणजे श्रेणी म्हणजे दर्जा आणि वर्धन म्हणजे मोठे करणे. म्हणजे याप्रमाणे राज्यातील 13,011 ज्या मिनी अंगणवाड्या आहेत त्यांचे श्रेणीवर्धन होऊन मोठ्या अंगणवाडीत रूपांतर होणार आहे आणि मिनी अंगणवाड्यांना होणार अंगणवाड्यांचा दर्जा. 13,011 अंगणवाडी मदतनीस पदे निर्माण करणार. म्हणजे ज्या 13,000 मिनी अंगणवाड्या होत्या त्यांना मदतनीस नव्हत्या, त्या एकटाच मदतनीस आणि सेविकेचं काम करायच्या, तर त्यांना आता 13,011 नव्याने भरती होणार मदतनीस. मैत्रिणींनो, आता डिसेंबर महिना संपत आलाय आणि राज्यातील अंगणवाडी सेविकांना आगामी 9 वर्षाच्या सुरुवातीला राज्य सरकारने गुड न्यूज जाहीर केली आहे. राज्यातील जवळपास 13,000हून अधिक मिनी अंगणवाड्यांच्या श्रेणीवर्धन करून त्यांना अंगणवाड्यांचा दर्जा देण्याचा निर्णय शिंदे फडणवीस सरकारने नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला आहे. या बैठकीत मिनी अंगणवाड्याचे श्रेणीवर्धन करतानाच 13,011 अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण करण्यासही मान्यता देण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बुधवारी महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना दिलेली आहे. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून बऱ्याच मिनी अंगणवाडी सेविका ताईंनी विचारलेलं होतं की ताई, मिनी अंगणवाडीचं रूपांतर मोठ्या अंगणवाडीत केव्हा होणार? तर त्यांच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. तर तुमचं अभिनंदन ताईंनो, तुमचं मिनी अंगणवाडीचं रूपांतर आता मोठ्या अंगणवाडीत नक्कीच होणार. याबाबत ही बातमी बघतोय आपण. तसेच आपला संपाचा पण काहीतरी व्हावं आणि चांगला निर्णय आपल्याला लाभावा अशी अपेक्षा करते. तर बघूया पुढील बातमी.
मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील anganwadi सेविकांनी आपल्या विविध आक्रमक पवित्रा धारण केला होता. त्यानंतर शिंदे सरकारने मंगळवारी घेतलेल्या या निर्णयामुळे राज्यातील anganwadi सेविकांना, मिनी anganwadi सेविकांना दिलासा मिळालेला आहे. या निर्णयानुसार राज्यातील 13,011 मिनी anganwadi सेविकांचे श्रेणीवर्धन होऊन त्या anganwadi sevika होणार आहेत. त्याचबरोबर 13,011 anganwadi मदतनीस पदे नव्याने निर्माण केली जाणार आहेत. याशिवाय मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांची 520 पदे निर्माण होणार असून 13,011 मिनी अंगणवाड्या नियमित अंगणवाडीप्रमाणे प्रशासकीय इतर खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. परिणामी लाभार्थ्यांचा प्रतिसाद वाढेल असा विश्वास आदिती तटकरे मॅडम यांनी व्यक्त केलेला आहे. या बातमीच्या अनुषंगाने मी GR पण शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु अजूनही मला GR मिळालेला नाही. एक GR मिळाला, परंतु तो जुना होता. तो GR 16/12/2022चा होता, मिनी अंगणवाडीचं नियमित रूपांतर करण्याचा, म्हणून मी टाकलेला नाही. ही बातमी टाकली तुमच्या मनातील गोंधळ कमी व्हावा. आणि मैत्रिणींनो, संपकाळात तुम्हाला काहीतरी चांगलं माहिती व्हावी, चांगली बातमी मिळावी यासाठी माझा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असतो. म्हणून ही बातमी खोटी आहे असं समजू नका. या बाबतीत जर मला GR मिळाला या नवीन बातमीचा तर मी तुम्हाला नक्कीच टाकेल, विश्वास ठेवा. मैत्रिणींनो, ही आपल्या मिनी anganwadi sevika ताईंसाठी जरी आनंदाची बातमी असली तरी मिनी anganwadi ताई पण सध्या बेमुदत संपात आहेत आणि त्यामुळे त्यांना पण दैनंदिन खर्चासाठी जो काही खर्च लागतो ते नक्कीच आपल्याला कमी पडत आहे. म्हणून आपण एवढा आक्रमक भूमिका घेऊन बेमुदत संपात आहोत. त्यामुळे आपलं मानधन पण कटल्या जात आहे. तरी पण सर्व माझ्या anganwadi ताईंना विनंती आहे की तुम्ही घाबरून न जाता, बिथरून न जाता, कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपला बेमुदत संप आपली जे संघटना सांगते तोपर्यंत नियमित चालू ठेवूया आणि न घाबरता लढूया, जिंकूया असा विश्वास ठेवूया. तर भेटूया मैत्रिणींनो पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत तुमची रजा घेते. धन्यवाद.